श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल सक्सेस कोड या विशेष पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या समवेत आहेत आपल्या कर्तृत्वाचा झेंडा अमेरिकेत रोवणारे प्रसिद्ध उद्योगपती लेखक श्री ठाणेदार. ही श्रीची इच्छा हे त्यांचं आत्मचरित्र अत्यंत लोकप्रिय तर आहेच, शिवाय खूप प्रेरणा देणार आहे. खडतर परिस्थितीतून एक मुलगा बेळगावहून थेट अमेरिकेत जातो, तिथं आपली कल्पकता आणि परिश्रम यातून उद्योग क्षेत्रात भरारी घेतो आणि त्याही पुढे जाऊन तिथल्या समाजात मिसळत थेट गव्हर्नर पदासाठीची निवडणूक लढवतो. हे सारं काही थक्क करतं. उद्योग क्षेत्रातील कटू गोड अनुभव घेत असतानाच आपली भाषा संस्कृती जपण्यासाठीही ठाणेदार यांनी केलेलं काम प्रेरणा देणार आहे. आज श्री ठाणेदार यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. यातून त्यांचा प्रवास आपल्याला उलगडतोच, शिवाय ते उद्योग उद्योजकता यांकडे कसं पाहतात हे देखील त्यांच्या सहज शैलीतून आपल्याला ते सांगतील. केमीरसारखी डबघाईला आलेली 3 कर्मचाऱ्यांची कंपनी ताब्यात घेणं, तिथून आपल्या कौशल्यातून तिचा विस्तार 400 कर्मचाऱ्यांपर्यंत करणं, अशा किमान 8 कंपन्यांना तोट्यातून नफ्यात आणणं, स्वतःची नवी ओळख निर्माण करणं, अचानक उद्योग संकटात येणं, त्यावर पुन्हा मात करत शून्यातून पुन्हा सारं नव्याने उभं करणं, हे सारं काही थक्क करणार आहे. तर आपण संवादाकडे वळूया. श्री, आपण यशस्वी उद्योजक आहात हे अनेकांना माहीत आहे. जरासं मागं जाऊन तुमची कौटुंबिक, शैक्षणिक, सांस्कृतिक जडणघडण कशी झाली, इथून आपण आजच्या संवादाची सुरुवात करूया.
चालेल. आपण म्हणजे खूपच मागं जातोय. मी मॅट्रिक जेव्हा पास झालो ते साल होतं 1969, म्हणजे खूपच पूर्वीची गोष्ट आपण वेळ पाहतोय आपण त्यावेळेला. <laughs> घरी सामान्य मराठी कुटुंब, घरामध्ये माझ्या 5 बहिणी, एक भाऊ, अशी मोठी फॅमिली. वडील कोर्टामध्ये क्लार्क म्हणून काम करायचे.
Sample complete. Ready to continue?